रोज रोज जेवढे मम्मीकडून डबे भरून येते, तर ते आज मोकळे मी घेऊन चालले होते डबल भरून आणण्यासाठी. तर इकडं मी माझ्या एका टॉपला फिटिंग करायची होती. उद्या मला एका मोठ्या इव्हेंटला जायचं आहे बीडला, त्याच्यासाठी मग तो चालवला होता. पण माझ्या लक्षातच नाही फिटिंग करायला टाकायचा, शेतामध्ये गेल्यावर लक्षात आलं. त्याच्यानंतर इकडं आम्ही मस्तपैकी कॉमेडी व्हिडिओ शूट केले, जे की लवकरच येतील तुम्हाला बघायला आपल्या मेन पेजवरती vaishuluckyofficial. तर इकडं माझी मम्मी पण कशी ॲक्टिंग करते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा त्याच पेजवरती. आणि नंतर मग मम्मीकडून आम्ही घरी आलो आणि मी करत होते इकडं चपात्या जवळपास 1.5-2 महिन्यानंतर. त्याच्यानंतर इकडं जे आमचे ड्रायफ्रूट्स संपले होते, ते सकाळी मिल्कशेकला लागते ते 2 दिवसापासून, तर ते फायनली आज आणले होते. आणि नवीनच एक पदार्थ आणला होता जो की मला बिलकुल आवडला नाही, पण ते म्हणले मला आवडलं. म्हणलं तुम्हाला आवडला तर मग तुम्हीच खा, त्याचा काही यूज पण नाही असा पण मिल्कशेकला. नंतर इकडं मी चपात्या केल्या होत्या फक्त, मला काही भाजी बनवू तेच कळत नव्हतं आणि भाजीला पण काही नव्हतं, कारण मी स्वयंपाक करत नाही म्हणून भाजीला काही नव्हतं. तर मग पनीरची भाजी आणि मसाला राईस आणला होता त्यांनी, काजू काहीतरी काजू मसाला राईस नाव आहे, खूप टेस्टी लागतं हे दोन्ही पण, ते सांगितलं होतं. आम्ही काहीतरी 12:30-1 वाजता जेवणं केले मस्तपैकी पोट भरून. मी तर एवढं खाल्लं एवढं खाल्लं, माझी खूप ओव्हर इटिंग होते, म्हणजे जास्त खाणं होते. असं काही बाहेरचं असलं नॉनव्हेज असलं की मी खूपच जास्त खाते आणि मला वजन तर कमी करायचं आहे, असे प्रॉब्लेम होतात माझ्यासोबत. मी म्हणजे सकाळपासून होते वजन कमी करायचे, पण जेवण दिसलं कंट्रोल नाही होत. त्यानंतर माझं फेशियल करणं झालं नाही, उद्या इव्हेंट आहे तर म्हटलं चला बेसन पीठ गोळसावं, थोडं हळद टाकून कॉफी टाकून ते गोळसलं. त्यानंतर रेडी म्हणजे त्याच्यानंतर ना थोडा आराम केला घरी शिव उठेपर्यंत. नंतर रेडी झाले आणि सेकंड डेला गेले गाडी शिकायला. तर आज माझा सेकंड डे होता गाडी शिकायचा. काही नाही, मला नेतात बरं का, आणि 1-2 वेळ दोनच राऊंड, एकच काल तरी 2 राऊंड दिले होते, आज एकच राऊंड दिला. आणि स्वतः 1-1.5 तास 2 तास शिकतात आणि मला फक्त इथून इतक्यात एक छोटूसा 1-2 राऊंड देतात. त्यानंतर म्हटले चल मी तुला रस पाजतो. तर चव्हाण साहेबांनी आज मेन रोडवरती गाडी चालवली होती. नंतर आम्ही रस पिलो आणि परत आम्ही चाललो वापस. तर मला तेवढाच एक राऊंड मारला आणि नेलं वापस. असेच करतात ते. आता मी उद्यापासून लय वेळ शिकणार आहे, 2-4 राऊंड मारणार आहे, आता काही हो. त्यानंतर गेलो मम्मीकडं अंडे आणण्यासाठी आणि माझं काही सामान पण राहिलं होतं जे की मला उद्या सकाळी लागणार होतं मेकअपचं, तर ते आणण्यासाठी तिकडून आलोत, घरी गेलोत आणि नंतर घरीवरून मी माझा फिटिंगला टॉप टाकलेला घ्यायला गेले. त्यानंतर आणखी मला कानातले घेतले आणि तशीच गेले मी माझ्या सासरी. तर इकडं सासूबाई TV बघत बसल्या होत्या. नंतर सगळे बाहेर बसले होते. शिवांश बारी बारीने सगळ्यांची मसाज करत होता. बघू शकता ते त्याच्या काकाला लय भीतो, सगळ्यांना म्हणत होता थांबा थांबा मी करतो. तेवढ्यात काका आले की बिचारा लपून बसला, तो त्यांना खूपच जास्त घाबरतो. त्यानंतर आम्ही आलो लवकर घरी, कारण मला उद्या सकाळी लवकर 10-11 जायचं होतं एका इव्हेंटला.